श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक 10, 16 नंबर, व्यक्त व अव्यक्त मन. माणसाचे मन त्याच्या शरीराच्या आधाराने राहते. शरीर दिसते म्हणून त्याच्या विस्ताराची कल्पना येऊ शकते. शरीराला वजन असते, काहीतरी मोजमाप असते, पण मनाला काही मोजमाप नाही. त्याला काही वजन नाही किंवा रंगरूप नाही. मनाला काही निश्चित आकार नाही. म्हणून माणसाच्या मनाचा विस्तार केवढा आहे याची कल्पना करणे कठीण जाते. नित्याच्या जीवनात आपण मनाचा वरवरचा म्हणजे थोडाच भाग वापरतो. वास्तविक माणूस हा मनाच्या शक्तीचे भांडार आहे. कसे ते पहा. माणूस वयात येतो तेव्हा त्याच्या शरीराचा व मनाचा विकास घडून येतो. तो व्यक्ती बनतो. व्यक्ती शब्दामध्ये मानवी मनाच्या विस्ताराचे मर्म सापडते. वि अधिक अन म्हणजे प्रगट होणे, दृष्टीस पडणे. या धातूपासून व्यक्ती शब्द तयार होतो. व्यक्त आणि अव्यक्त हे परस्पर संबंधित शब्द आहेत. अव्यक्त अदृश्य असते तर व्यक्त दृश्य असते. अव्यक्तामधून त्याचा काही भाग दृश्यामध्ये साकार होतो किंवा प्रकट होतो. त्या प्रकट भागाला व्यक्त म्हणतात. अव्यक्त समग्र असते तर त्यातून प्रकटलेले व्यक्त त्याचा लहान किंवा मोठा अंश असते. म्हणून जे व्यक्तपणे दिसते किंवा साकार होते ते समग्र अव्यक्त असत नाही. शिवाय जे व्यक्त होते ते कालांतराने परत अव्यक्तामध्ये विलीन होते. मानवी जीवनाच्या दृष्टीने याचा अर्थ असा की 1. माणूस व्यक्ती म्हणूनच जीवनात वावरतो. 2. त्याचे जे मन नित्य काम करते ते व्यक्त मन असते. 3. त्या मनाच्या मागे न दिसणारे असे मोठे अदृश्य अव्यक्त व समग्र मन असते. 4. ते मोठे व अव्यक्त मन समग्र व शक्तिरूप असून व्यक्त मनाला शक्तीचा अखंड पुरवठा करते. व्यक्त मन सतत सहवासामुळे आपल्या ओळखीचे झालेले असते. अव्यक्त मन आपलेच असून देखील आपल्या ओळखीचे नसते. प्रत्येक सामान्य माणसाचे नेहमीचे मन म्हणजे विचार विकारांचा, कल्पना भावनांचा, स्मृतिकृतींचा, वासना संकल्पांचा आणि दुःख निवृत्तीच्या कर्माचा जन्मभर चालणारा एक स्वतंत्र कारखानाच असतो. माणसाचे व्यक्त मन त्याच्या मीपणाच्या भोवती केंद्रित झालेले असते. ते मन इंद्रियांच्या द्वारा अविरतपणे बाहेरचे जग आत घेते. म्हणून वस्तू, व्यक्ती व घटना यांचे कमी जास्त संस्कार त्याच्यावर होतात.
असे कितीतरी संस्कार माणसाचे मन साठवते. माणूस हा समाजशील असल्यामुळे, समाजशील असल्या कारणाने ज्या समाजात तो जगतो त्यामधील नीती, धर्म, शास्त्र, कला, विद्या, परंपरा यांचे संस्कार त्याच्या मनावर झाल्याशिवाय राहत नाहीत. शिवाय प्रवास, युद्ध, कुतूहल आणि साहस यांच्याद्वारा माणूस नवे नवे अनुभव निर्माण करतो. मानवी जीवनाच्या या रचनेमुळे प्रत्येक माणसापाशी त्याचे स्वतःचे एक संस्कार भांडार तयार होते. ते भांडार अर्थात त्याच्या मनामध्ये राहते. आपल्या ओळखीचं जे मन असते त्या मनाच्या खालच्या भागामध्ये हे सर्व संस्कार राहतात. मनाच्या त्या भागाला अंतर्मन म्हणतात. माणसाच्या अंतर्मनामध्ये अनेक आठवणी, कामक्रोधादी विकार, अनेक विषयांवरील मते, नाना विकल्प, काही कटू अनुभव, घट्ट दुराग्रह, काही आवडीनिवडी आणि भोगवासना साठवलेल्या असतात. अंतर्मनातील सर्व संस्कार जिवंत असल्यामुळे शक्ती संपन्न असतात. ते स्वस्थ बसत नाहीत. दैनंदिन जीवनात वागताना माणूस ज्या प्रतिक्रिया करतो, म्हणजे जे बोलतो, चालतो व आचरण करतो, त्याच्यावर अंतर्मनातील संस्कार परिणाम करतात. माणसाला त्या परिणामांची स्पष्ट जाणीव नसते. विद्वान माणसाची विद्या, कलावंताची कला, व्यापाऱ्याचे अर्थकारण, मत्सुद्याचे राजकारण, वक्त्याचे भाषण, विज्ञान पंडितांचे संशोधन आणि गृहस्थांचे कुटुंबप्रेम सगळे अंतर्मनामध्ये वास करते. पुढे आहे 17 नंबर, वासनेची शक्ती. माणसाच्या व्यक्त मनाची प्रत्येक हालचाल कोणत्या तरी हेतूने प्रेरित झालेली असते. अनेक हेतू मनाला सतत गतिमान ठेवतात. त्या गतिमानपणामुळे मन चंचल आहे असे वाटते. माणसाचे सर्व हेतू त्याच्या मी भोवती गोळा होऊन राहतात. हेतू अनेक असतात हे खरे, पण माणसाच्या सर्व हेतूंचे जन्मस्थान त्याच्या वासना समूहामध्ये सापडते. कोणती तरी वासना तृप्त करणे हे हेतूचे कार्य होय. माणसाचा मी हा अनेक वासनांचा संच असतो. त्या संचामधील वासनांच्या रचनेवरून माणसाच्या व्यक्तिमत्वाला विशिष्ट आकार येतो. वासना व्यक्त मनाहून सूक्ष्म असतात. त्यांचे अस्तित्व एकदम जाणवत नाही, पण त्या जिवंत असून शक्तिसंपन्न असतात. त्यांच्यातून हेतुरूप प्रेरणा बाहेर पडतात. ते हेतू मात्र मनाला स्पष्टपणे जाणवतात.
स्वतः शक्तिरूप असणाऱ्या वासना मनाला शक्तीचा सतत पुरवठा करतात. मला अमुक हवे आणि मला अमुक नको किंवा मला अमुक आवडते आणि मला अमुक आवडत नाही या दुतोंडी संकल्पांचा उगम वासनेमधून होतो. ते संकल्प हवे ते मिळवण्यासाठी आणि नको ते टाळण्यासाठी धडपड करतात. म्हणून माणसाच्या मनात उठणाऱ्या संकल्पांवरून त्याच्या वासनांचे अस्तित्व आणि त्याच्या वासनांची शक्ती दोन्ही प्रचितीस येतात. प्रत्येक वासना तृप्तीसाठी अधीर असते. तृप्त होईपर्यंत ती चैन पडू देत नाही. तृप्त झाली की ती काही काळ शांत होते. सर्व माणसांच्या वासना सारख्या नसतात. अमुक माणसाला अमुक वासना का आहेत या प्रश्नाचे उत्तर देणे सोपे नाही. बहुधा प्रत्येक माणसाला अनेक वासना असतात. शिवाय एकदा तृप्त केलेली वासना कायमची शांत होते असेही नाही. कोणत्याही माणसाच्या सगळ्या वासना पूर्णपणे तृप्त करणे शक्य नसते. अशीच मानवी जीवनाची रचना आहे. माणसाच्या काही वासना तर चक्क पशुपणाकडे झुकतात. त्यांच्या प्रबल प्रेरणा उफाळून वर येतात. पण माणूस हा समाजशील आणि त्याचबरोबर विवेकशील प्राणी आहे. प्रबल पशुवासनांच्या प्रेरणांना वश होऊन तो अनिर्बंधपणे वागू लागला तर समाजजीवन उद्ध्वस्त होईल. समाजात काही व्यवस्था व माणुसकी उरणार नाही. सर्वसामान्य माणसांच्या वासना बहुतांशी एकाच प्रकारच्या असतात. त्यांच्यातून स्फुरणाऱ्या प्रेरणा समान असतात. त्या सर्व प्रेरणा मनासारख्या पूर्ण होणे शक्य नसते, म्हणून त्या मनातच दडपून टाकाव्या लागतात. पण दडपल्यामुळे त्या काही नाहीशा होत नाहीत. मनाच्या आत आतमध्ये म्हणजे मनाच्या अव्यक्त अशा खालच्या थरामध्ये त्या अतृप्त अवस्थेत राहतात. म्हणून माणसाचे मन समुद्रामध्ये तरंगणाऱ्या एखाद्या बर्फाच्या डोंगराप्रमाणे आहे असे मानसशास्त्रज्ञ अगदी यथार्थपणे वर्णन करतात. त्या डोंगराचा केवळ एक अष्टमांश भाग पाण्याच्या पृष्ठभागावर दिसतो. बाकीचा भाग पाण्याच्या खाली असल्यामुळे तो डोंगर खरा केवढा मोठा आहे याची कल्पना येत नाही. याचा अर्थ असा की माणसाचे मन आतमध्ये खोलवर पसरलेले असते. माणसाच्या मनाला शक्ती पुरवणारा वासनांचा समग्र संच जेथे राहतो तो मनाचा सर्वात खालचा भाग होय. त्याला अबोध मन म्हणतात. 1. मागील अनेक जन्मात साठवलेल्या. 2. आत्ताचा जन्म येण्यास कारण झालेल्या आणि 3. या जन्मामध्ये आवडीने पोसलेल्या अशा साऱ्या वासना अबोध मनात राहतात.
अबोध मनातील वासना एकाच प्रकारच्या नसतात. त्यांच्यामध्ये परस्पर विरोध असू शकतो, नव्हे बहुधा तो असतोच. शिवाय माणसाच्या वासना संचातील सर्व वासना समान तीव्रतेच्या नसतात, पण सर्व वासना तृप्तीसाठी धडपड करतात. म्हणून माणसाचे मन नेहमी अशांत राहते. सारांश: नित्य परिचयाचे व्यक्त मन, त्याच्या खालचे अंतर्मन आणि त्याच्याही खालचे अबोध मन किंवा जागेपणचे मन, सूक्ष्म शरीर आणि कारण शरीर मिळून माणसाचे मन बनते. मनात बुडी मारली म्हणजे शक्ती हाती लागते. पुढे आहे यथापिंडे तथा ब्रह्मांडे, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम. 1.